हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी सकाळीच मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. दररोज असा दुपारी वगैरे स्टार्ट करत असते, कारण सकाळी सकाळी इतकी घाई गडबड असते. पण आज मी सकाळी सकाळीच व्हिडिओ स्टार्ट केला आहे, कारण आज करायची होती घोसाळ्याची भाजी. तर म्हटलं चला याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार होते ही घोसाळ्याची भाजी, म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी आवडल्यानंतरनं किंवा व्हिडिओ आवडल्यानंतरनं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला आता स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर घोसाळ्याची भाजी करायची होती. आता घोसाळा म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये त्याला पारोसा दोडका पण म्हटलं जातं, तर त्याचीच भाजी करायची होती. तर तो असा इथं कट करून घेतला आहे, आपण रेग्युलर कट करतो तसा. कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरे टाकले आणि ते तडतड झाल्यानंतरनं त्यामध्ये टाकली हळद आणि मग त्यामध्ये टाकलं आता घोसाळा म्हणजेच आपला पारोसा दोडका. आता ही जी रेसिपी आहे इथपर्यंत तर सगळ्यांना माहिती असेल, पण ही जी थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहे तर ती पण मी इकडं सासरे आल्यानंतरनं शिकले. ही पण आत्यांचीच रेसिपी आहे. मध्ये मी एक गव्हाचे मुटक्याची रेसिपी टाकली होती, तर मला एक कमेंट आली होती की आत्यांच्या हातच्या जुन्या पारंपरिक रेसिपी बघायला आवडतील म्हणून, तर त्या पण आम्ही करणार आहोत. पण आता थोडेसे एकामागून एक गोष्टी सध्या होत होते, त्याच्यामुळे ते काही एवढं जमलं नाही. पण आता इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की ट्राय करेल मी त्यांच्याकडची एखादी जुनी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याची. आता घोसाळा टाकल्यानंतर ना हळद टाकली, त्यामध्ये मीठ टाकलं चवीपुरतं, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि नंतरनं त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आता मीठ टाकल्यामुळं घोसाळ्याला ऑलरेडी पाणी सुटतं आणि मीठ पण टाकलेलं आहे त्यामुळे जास्त पाणी सुटतं हे असं. तर वरतून पाणी घालायची गरज पडत नाही, मीठ टाकल्यामुळं त्याला पाणी सुटतंच. मग आता तो शिजला आहे का कसं ते चेक केलं आणि व्यवस्थित परत सगळीकडून मिक्स करून घेतला. आणि आता कोवळा होता घोसाळा, त्यामुळं तो लगेचच शिजला. आणि पाणी एवढं त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकायचा नाही आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. नॉर्मली आपण सुक्या भाज्या करताना त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून करतो, पण नाही, ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट नाही घालायचं, ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. आणि एवढं पाणी जे आहे तर ते त्यामध्ये ठेवायचं, एका वाफेमध्ये इतकं पाणी सुटतं त्याला. त्यानंतरनं मग जसं पाहिजे तसं थोडं थोडं बेसन पीठ टाकायचे, परत ते मिक्स करून घ्यायचे. आणि आता आणखी थोडंसं त्याच्यामध्ये गरज आहे तर मी थोडंसं बेसन पीठ टाकते त्यामध्ये.
ओके, एवढं व्यवस्थित आहे. कारण मग खूप जास्त टाकलं तर मग बेसन पीठ शिजायचं असतं, मग ती खूप कोरडी कोरडी होती भाजी, ओलसरपणा राहत नाही त्यामध्ये, त्यामुळं. आणि आता ह्याच्यामध्ये पीठ टाकल्यानंतर सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता अजून पण भाजी थोडीशी ओलसर आहे, पण आता पीठ जे आपण टाकलेलं आहे बेसन पीठ ते अजून शिजायचं आहे आपलं, त्यामुळं एवढं ठीक आहे. आणि मग सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती परत एक 5 मिनटासाठीची वाफ काढून घ्यायची, म्हणजे जे बेसन पीठ आहे ते छान शिजून निघतं. आणि इतकी छान लागते ना ही भाजी चवेला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि ह्यामध्ये तुम्ही मीठ टाकलं तेव्हाच आपण तिखट टाकलं तरी पण चालतं, कारण मला ना राजसाठी डब्याला भाजी काढायची होती, त्यामुळे मी त्यामध्ये तिखट नाही टाकलं. मीठ टाकलं त्यावेळेसच तिखट जरी टाकलं तरी पण चालतं त्यामध्ये. आणि मला आणि राजला, आम्हाला दोघा जणांसाठीच केली होती ही भाजी, कारण आज आत्यांना एकादशी होती आणि सुकी भाजी मला आणि राजला डब्यापुरतीच केली होती, त्यामुळे एवढी भरपूर होती दोघा जणांना. आणि आता झाकण ठेवलेलं होतं ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं सगळीकडून पीठ, कारण मग ते खाली कढईच्या तळाला चिकटत नाही. परत एकदा सगळीकडून पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि परत 1-2 मिनटं त्याला झाकण ठेवायचं. बेसन पीठ शिजवताना एकदम फ्लेम जी आहे गॅसची ती कमी ठेवायची, म्हणजे छान शिजतं. आणि परत 1-2 मिनटानंतरनं ते करून झाकण काढून चेक करायचं. आता पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजले, खाली जे तळाला आहे तर ते कढईला चिकटायला लागले पीठ, तर आता हे व्यवस्थित झालेलं आहे. तर ही अशा पद्धतीने एक घोसाळ्याची भाजीची रेसिपी होती, थोडीशी वेगळी होती म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण मी शेअर करते. तर आता राजला डब्यासाठी काढते. राजला पण खूप आवडते आणि मला पण खूप आवडते, छान लागते बेसन पीठ घालून केलेली घोसाळ्याची भाजी. राजला डब्यासाठी काढली बिना तिखट आणि नंतर मला जी होती त्याच्यामध्ये तिखट टाकलं, मी मिक्स करून घेतलं नीट व्यवस्थित. आणि आता त्याला झाकून ठेवते, ज्यावेळेस माझा टिफिन पॅक करायचा आहे त्यावेळेस ती भाजी त्याच्यामध्ये भरते. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली का? तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती.
आणि आता मी आवरलं आहे आणि मी चालले आता फनफेअरमध्ये. तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं की इथं फनफेअर आलेला आहे, अजून आहे तो. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहेत आणि आज माझ्यासोबत राज आणि त्याचे डॅडा नाही आहे, तर आम्ही कॉलेजमधून जे आमचा लेडीज स्टाफ आहे तर ते आम्ही सगळ्याजणी चाललो आहेत. तर एकटीला जायला थोडंसं हे होतं, कोणीतरी सोबत वगैरे असेल तर थोडं छान पण वाटतं, थोडं बघता पण येतं आणि थोडा एन्जॉय पण होतो कोणीतरी सोबत असलं. आणि आम्ही सगळे सारखेच आहेत, त्याच्यामुळं आमचा आज प्लॅन ठरला की आपण जाऊ म्हणून एक दिवशी सगळ्याजणी. तर कारण आता उद्या परवा रक्षाबंधन आले, मग सगळेजण जिकडं तिकडं जातील आणि त्याला येऊन आता जवळ 8-10 दिवस होत आलेत फनफेअरला, तर ते पण कदाचित जाईल. मग म्हटलं की आज वेळ आहे तर आपण जाऊन येऊ म्हणून.
तर चला, मी तिकडंच चालले आणि आता जेवढं जमल तेवढं शूट करायचा नक्की प्रयत्न करेल.
रोक के कलाकार, रोक के, 1 मिनट रोक के. अभी चालू नहीं कराना, शुरू नहीं कराना, 1 मिनट रोक के. टिकट बाबे, टिकट बाटे बुकिंग वाला आपकी बुकिंग का टिकट यहाँ से मिल रहा है. रियल प्रोग्राम है, रियल खेल, रियल प्रोग्राम का देखिए. मारुति गाड़ी चलेगी मोटरसाइकिलों के साथ. अभी चालू, अभी शुरू, अत्ता चालू, अत्ता शुरू. चांगला खेळ, चांगला प्रोग्राम. लागून लागून घ्या, तिकीट घ्या, बघून या. चालू जाओ, भीड़ भाड़ मारुति का सर्कस का चालू शुरू होने वाले हैं खेल प्रोग्राम. इधर इधर बुकिंग वाला आज का पहला शो का टिकट बुकिंग चालू शुरू. बड़ा है बड़ा, कैसे खड़ा है देखो, सामने देखो.